नमस्कार मावळ्यांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण jitendra joshi यांच्यासोबत गप्पा मारल्या. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या प्रीमियर शोमध्ये म्हणजेच बघतोस काय मुजरा कर या मराठी चित्रपटाच्या प्रीमियर शोमध्ये पुढे काय घडले. तर चला पाहूयात. जय भवानी, जय शिवराय. तर सर्वप्रथम आपण भेटतोय या चित्रपटातील दोन कलाकारांना, ते म्हणजे akshay tanksale आणि parna pethe यांना. आम्ही यांना चित्रपटाबद्दल विचारलं की नेमका त्यांनी यामधून काय संदेश दिला आहे. त्याचबरोबर हे सुद्धा सांगितलं की यूट्यूबवर जे आमच्यासारखेच असे बरेच मराठी चॅनल आहेत जे स्वतःच्या व्हिडिओजद्वारे गडकिल्ल्यांची माहिती आणि त्याचबरोबर शिवकार्याचा प्रसार करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर या कार्याबद्दल त्यांचीही काय प्रतिक्रिया आहे ऐकूयात.
Baghtos Kay Mujra Kar ही फिल्म आत्ताच रिलीज झाली आणि त्याच्या मागे पण असंच उद्दिष्ट आहे जे तुम्ही लोक काम करताय सगळेजण मिळून. तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही ह्यांना पण हातभार लावा आणि फिल्म बघून तुम्हाला जे वाटतंय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गडकिल्ले आहेत त्याचं संवर्धन संवर्धन करणं, त्याची काळजी घेणं हे आपण केलं पाहिजे. तर आपण पार्टीज वगैरेला न जाता किल्ल्यांवर जाऊन आधी ते बघूया, कारण ते आपल्या महाराष्ट्राचं वैभव आहे.
तुम्ही सगळे खूप मोठं काम करताय. हे चॅनल ज्यांनी काढलं आहे, गड किल्ले संवर्धनासाठी जे लोक काम करतात त्यांना आमचा हा मानाचा मुजरा आहे. हा सिनेमा त्यांना आम्ही डेडिकेट केलेला आहे. त्यामुळे तुमचं चॅनलला आमचा बघतोस काय मुजरा कर हा चित्रपट अर्पण केलेला आहे. त्यामुळे तुम्ही नक्की बघा. खूप महत्त्वाचं काम तुम्ही करताय आणि सिनेमातनं पण आम्ही हेच सांगायचा प्रयत्न केला की हे काम किती महत्त्वाचं आहे.
Thank you, thank you, thank you, all the best, all the best, thank you.
Thank you so much ma'am. Thank you, thank you, thank you so much. आता आपण भेटतोय दुसरे कलाकार kiran gaikwad यांना. यांना आम्ही विचारलं की असं काय आहे हो या चित्रपटामध्ये जेणेकरून प्रेक्षक हा चित्रपट बघायला चित्रपटगृहाकडे आकर्षित होतील.
सगळ्यांना एक विनंती आहे, हा चित्रपट चित्रपटगृहातच जाऊन बघा. आपला महाराजांचा विषय, आपला जवळचा विषय, आपला गडकिल्ल्यांचा विषय, बघतोस काय मुजरा कर.
Thank you so much. आणि अशीच अशीच प्रगती करत राहा. कलाकारांना भेटल्यानंतर आपण आता भेटतोय या चित्रपटाचे यत्र तत्र सर्वत्र अर्थात डायरेक्टर hemant dhome यांना. hemant dhome यांना या चित्रपटाबद्दल आम्ही काही विचारलं नाही, कारण ही या आयडियाचीच कल्पना आहे हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. या उलट आम्ही हेमंतजींवर शुभेच्छांचा वर्षाव केला. सर नमस्ते, खूप छान फिल्म बनवलीत सर तुम्ही. ॲक्च्युली आमचा यूट्यूबचा चॅनल आहे ज्याच्यावर आम्ही गडकोट, किल्ले आणि मंदिरं याच्या मागचा इतिहास दाखवत असतो.
हो.
तर हा जो विषय तुम्ही घेतलाय ना तो म्हणतो ना इथं मिळालाय, इथून मिळालाय तुम्हाला, असं माझं म्हणणं आहे.
हो हो.
खूप छान. तुमचा पहिला जेव्हा फेसबुकवर तुम्ही टीजर तो जेव्हा शो केला होता ना तेव्हा मी तेव्हापासून मी शेअर करत होतो. तर स्पेशल कॉम्प्लिमेंट तुम्हाला सर, स्पेशल, कारण हे मला माहिती आहे की एक डायरेक्टर म्हणून हे तुमची कल्पना आहे, आयडियाची कल्पना आहे काय. <laughs> तर असंच पुढं तुमची वाटचाल असू द्या आणि आमच्या सगळ्यांकडून, अ, फक्त महाराष्ट्रामधूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरमधून पण सर्व लोकांकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
<laughs> Thank you.
भेटूयात लवकर.
हो, thank you, thank you, bye. तर फ्रेंड्स, प्रीमियरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. या टीमने एक सुंदर असा प्रयत्न केलेला आहे, एक सुंदर मेसेज दिलेला आहे या चित्रपटाद्वारे. तो चित्रपट तुम्ही जरूर पहा. जितेंद्र जोशींसोबत मारलेल्या गप्पा आणि, अ, या चित्रपटाचा जो रिव्ह्यू आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करतोय. आणि काय बरं सांगायचं होतं, अरे हो, हा, हा व्हिडिओ आणि त्याचसोबत आमचा चॅनल तुम्हाला आवडला असेल तर
हा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.